नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या बागेत आहे. सीताफळ बागेचं छाटणी ते हार्वेस्टिंग नियोजन आपण यूट्यूबद्वारे असेल किंवा इंस्टाग्रामद्वारे आपण देतोय. तर शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांचं प्रॉब्लेम असतात की आपली बाग सक्सेस होत नाही, सीताफळ काढायचे निगेटिव्हिटी भरपूर आहे सीताफळ बाबतीत. तर थोडक्यात तुम्हाला दाखवतो गेल्या वर्षीचं सेटिंग आपलं. पूर्ण व्हिडिओ जर बघितलं नसेल तर मागं जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ नक्की बघा. तुमच्या लक्षात येईल की उत्पन्न किती निघतंय, काय क्वालिटी कशी निघते फळाची, काय चकाकी कशी राहते, मिलीबग काय अडचण करतो का, थ्रिप्स काय अडचण करतं का, फळातली आळी काय अडचण करते का, तर ते तुम्हाला समजून जाईल. तर आजच्या कंडिशनचं मी थोडक्यात तुम्हाला सेटिंग दाखवतो. तर 80, 90, 100 असं सेटिंग झालेलं आहे. ह्या प्रकारे सेटिंग आहे आपल्या बागेला. थोडं मोठं पण आहे, बघू शकताय, छोटं आहे, त्याच्यापेक्षा छोटं पण आहे. मग 2-3 टप्प्यात सेटिंग आपलं आहे ह्या पद्धतीने. इकडं बघितलं तर इकडं पण तसंच आहे सेम, 2-3 टप्प्यात सेटिंग आपल्याला दिसतंय. तर सेटिंग सरासरी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला समजलं असेल की आपल्या बागेत सेटिंग किती आहे. ह्या पद्धतीने सेटिंग आहे. जवळपास 100-125 सेटिंग आत्ता झालेलं आहे. आणि आणखी वरची कळी जी बघितली तर वरची कळी भरपूर आहे. वरची कळी भरपूर आहे याचा अर्थ आणखी जवळपास 50 जरी सेटिंग झालं तर आपल्या बागेला 200 फळ सेटिंग होतं आहे. 200 फळ ह्या बागेला, 10 वर्षाच्या बागेला भरपूर आहे. तर 200 फळ सेटिंग झाल्यानंतर आपल्याला उत्पन्न एक झाड देणार आहे 60 किलोच्या वर. आणि कमीत कमी रेट आपल्याला सरासरी 30 रुपये जरी गावला तरी आपल्याला ही बाग 100% परवडते. आणि बाग ही 1 मेला पहिलं पाणी दिलं आहे, ते लवकर असल्यामुळे जरा 100% रेट ही 100% ह्या बागेला गावणार आहे. आणि पूर्ण छाटणी ते हार्वेस्टिंग नियोजन आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण देतोयच. जे शेड्यूल असेल ते आपलं फॉलो करा, तुम्हाला 100% रिझल्ट येईल इंस्टाग्रामद्वारे. तर इंस्टाग्राम पेजला पण फॉलो नक्की करा. प्रॉपरली तुम्हाला सेटिंग कसं करायचं, काय बाकीच्या गोष्टी, फर्टिलायझर कोणतं द्यायचं काय, ते सगळे मार्गदर्शन आपल्याला त्या चॅनलवर आणि इंस्टाग्राम पेजवर मिळून जाईल. तर बघा, ह्या कंडिशनमध्ये आपण जास्तीत जास्त लक्ष काय दिलं पाहिजे, कशावर दिलं पाहिजे. तर सेटिंग पिरियडमध्ये आपल्याला तण व्यवस्थापन पहिल्याच गोष्ट महत्त्वाची गोष्ट. आपण ब्रश कटर मारलेला आहे, तर ब्रश कटर मारा, तणनाशक वापरू नका, सेटिंगला अडचण 100% येऊ शकते. हे झालं तण व्यवस्थापन. तर दुसरी गोष्ट राहते आपल्याला सेटिंग. सेटिंग ही कशी होते तुम्हाला थोडक्यात सांगतो. मेन गोष्ट ही आपली बेडची जमीन जी आहे, मुळी झाडाची जास्त हलवू नका. मुळी जर जास्त हलली तर सेटिंगला 100% अडचण कोणतंही पीक असून दे येते. बारकाईच्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. तर नंतरची जी तिसरी गोष्ट आहे ते खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन. तर पाणी बागेला जास्त द्यायचं नाही. आता वरनी पाणी पडलं, पावसाचं पाणी पडलं तर काय अडचण येत नाही. जर आपण विहिरीचं वगैरे जर पाणी दिलं तर ही बाग नायट्रोजन जास्त घेते आणि नायट्रोजन जास्त घेतल्यामुळं आपल्याला सेटिंगला अडचण येते आणि वरचा शूट जास्त पडतो. तर सेटिंग पिरियडमध्ये लक्ष द्यायचे. शेंडा कट करणं असेल, शेंडा कट झाल्यानंतर नायट्रोजन लेवल व्यवस्थित ठेवणं असेल, पोटॅश फॉस्फरस तुम्ही द्या. असं जर नियोजन केलं तर तुम्हाला बाग 100% सक्सेस करते. बऱ्याच कंपन्यांची आपल्याला औषधं तशी वॉटर सोल्युबल असेल किंवा फवारणीतून सीविड असेल, फुलविक ॲसिड असेल, तर ते प्रत्येक कंपनीचं आपल्याला आरामात उपलब्ध होऊन जाते. तर ते औषधं मारा, कोणत्या स्टेपला मारायची काय आपल्याला कॉल करा वर दिलेल्या नंबरवर. तुमची काय समस्या असतील तर 100% सांगा, व्हॉट्सअपद्वारे असेल किंवा कॉल करा. जर एखाद दिवशी कॉल नाही उचलला तर नाराज होऊ नका, दुसऱ्या दिवशी तुम्हाला 100% कॉल येईल. का तर शेतकरी व्हिजिटला येतात, आपण व्हिजिटला बाहेर जातो, त्याच्यामुळं थोडंफार गाडी वगैरे चालवत असेल किंवा मग चर्चेत असेल तर फोन उचलता येत नाही, थोडं सहकार्य करा नंतर. आणि कृपा करून संध्याकाळी 12-1 वाजता कॉल करू नका, कारण की जशी तुम्हाला झोपेची गरज आहे तशी मला पण झोपेची मला वाटतं गरज आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही जर थोडं सहकार्य करा. सकाळी फोनचा टायमिंग सकाळी 8पासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कधीही फोन करा, तुमचा फोन उचलला जाईल. जर त्या दिवशी नाही उचलला तर दुसऱ्या दिवशी सकाळचं 9 वाजता तुम्हाला 100% फोन येईल. तर हे असं नियोजन राहतं आपलं सीताफळ बागेचं. आणखी सगळं शेड्यूल तुम्हाला पूर्ण व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला मिळून जाईल. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.